सविता, सांग बरं लवकर, कापू ना वांगी मी? वा वा शांताबाई, त्या सुनीच्या तर फार आवडीची आहे वांग्याची भाजी. काप काप काप, मी सांगतो तुले. सुषमा ये ये बस. शांताबाई बसत नाही मी, तू चल माझ्यासोबत, काम आहे. सुषमा काय झालं? कोणतं काम आहे सुषमा? काही टेन्शन वाली गोष्ट आहे काय? नाही नाही शांताबाई, टेन्शन वाली गोष्ट नाही आहे. आपली बचत गटाची मीटिंग ठेवली, अचानक ठेवली मी आज. काय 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 झालं शांती? चिंतेश बाबा, तुम्ही बायकाची गोष्टी काय ऐकायला उभे राहिला तिथे? तुम्हाला काय सांगितलं सकाळी? वावरांनी वांदे राहत म्हणते, जा ना तुम्ही चक्कर मारण्यासाठी. ते राजीच्या दुकानात जा, भाजीपाला आणून द्यायला काही लागला असेल तर अडतीतून जा ना. जातो ना शांती, तुला तर मी घरी असलं की दाळच आहे. शांती, तो राजा यायच्या पहिले दुकानात येते काय? एक दिवस दुकानात आला नाही तो अजून. मी त्या दुकानात सुरू, मला म्हणतो तो वावरात जाय. कोण राजा आला नाही का दुकानात? विचार ना, विचार ना त्या पोराला, विचार ना, मला काय विचारतं? सुषमा येतो मी. कोणाच्या घरी बचत गटाची मीटिंग? सविताने सांगितलं माझ्याच घरी घ्या म्हणे बचत गटाची मीटिंग. ठीक आहे सुषमा, जाऊ मग आपण तिच्या घरी. तुला फोनच करतो मी. तिची चांगली सनकली असेल ना आता. काय नाही शांताबाई, लय रागांती होती, मला फोन आला तर. असू दे, येतो मी. चला शांताराम भाऊ, पूजा तर मस्त झाली. वाटलं नव्हतं मी पूजेला बसू शकीन ते झापरूच्या घरी, पण नाही, देवाले तेही मान्य होतं. राजा इकडे रे राजा, राजा, राजाजी तिकडे आई राजा राजा आवाज देऊन राहिले आणि तुम्ही मस्त इकडे बसेला.
काय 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 झालं, काय झालं?
कोणत्या गुंताऱ्यांदी या सदम्यात गेले कोणते? आई तिकडे आवाज देऊन राहिले तुम्हाला.
आई आलो आलो.
काय राणीचा गुंतारा धरला का काय माहित अजून.
आई काय झालं?
राजा ते बाबा काय सांगून राहिले? तू दुकानात चालला नाही म्हणते.
आई मला बाबानं म्हटलं बी नाही दुकानात जाय की नाही जाय, विचारून घे मा बाबाला तर माझ्या तोंडावर.
चिंट्याचे बाबा हे काय होय? तो तर म्हणते तुम्ही म्हटलं की नाही दुकानात जाय म्हणून. ते समजायला पाहिजे काय शांती, बाप चला दुकानात दे, आपण जाऊ दे म्हणून. त्याचे आमंत्रण द्या ते काय त्याले? राजा भाजीपाल्याचं दुकान टाकेलं त्या बाबानं त्यासाठी, आणि तू आता आजपासूनच जाय दुकानात दे, तिथून भाजीपाला घेत जाय, आपल्या वावरातला भाजीपाला. मस्त भाजीपाला दुकान चालते तर तिचा.
तू काय करतो तसं गोष्टी ऐकते का आमचे? जाय तू स्वयंपाक कर.
राजा तिला काय बोलून राहिला तू? सविता जाऊ नको तू, इथंच थांब.
तुला हा म्हणून राहिलो नाही मी.
तिला काऊन तिच्यावर कोण गरम होऊन राहिला मग तू? मायावर गरम हो ना, मला सांग ना काय म्हणतात तर. त्या राणीच्या बद्दल असेल तर तुला मी 4 वेळा सांगितलं ते तू तोंडे पोहू शकत नाही म्हणून. जेव्हा तिच्या मनातून उतरेला असतो आणि चला मोठा तिच्या डोकं घालायसाठी तू अजिबात तिचा विचार करू नको. ते बायकोंदी ते लेकरेंदी तिच्या डोकं खूप सोनं जरासं.
चाललो मी दुकानात.
आता खबरदार कधी बायकोवर गरम होशील तर मायाशी गाठ आहे तुझी.
मला माहित आहे ना, तूच असं करणारी सगळं. तू अशी गाठणार तर कोणाशी गाठरीन?
शांती, असं कोण म्हटलं त्यानं? तुम्ही आता थैली घ्या आणि वावरात जा. जा जा वावरात जा तुम्ही आता. मिरच्या गिरच्या काही असला घेऊन येता वावरातून. ठीक आहे, थैली घेतो, वावरात जातो. सविता, जा स्वयंपाक करतो, लेकराला तयार कर ट्युशनला नेण्यासाठी. शाळेतून ऍडमिशन केली ना त्याची, आता शाळेची तयारी करून देत जा रोज. हा बाई. सविता, सविता थांब, माई बचत गटाची मीटिंग आहे सविता. आणि तू अजिबात मी असला काळजी करू नको, तुला सांगितलं ना मी, काहीच टेन्शन नको घेत जाऊ आता. स्वयंपाक कर, मला उशीर झाला तर जेवण करून घेतो आणि कोणाची वाट पाहायची गरज नाही. चल लेकराला तयार कर, मी लेकराला सोडतो जाता जाता. सविता, सविता काय म्हणते आता? आता जातो ना बाया सगळ्या जणी मिळून, काय म्हणते काय नाही तर. माधुरी, अ माधुरी, माधुरी कोण झोपली? आणि तुझे आई बाबा कुठे गेले? कायची होय तुमची माधुरी माधुरी करून राहिली? जा ना आता बहीणच्या घरी. शांती शांती करायसाठी अपमान केला माझ्या सर्वे समोर तुम्ही. बलावत नाही बलावत नाही म्हटलं, स्वतः गेले बोलवायले बहीणले. काही गरज होती काय बहीणले बोलवायची? सगळ्या पूजेचा धिंगाणा करून टाकला. माधुरी, बस झालं ना ते बोलणं, बस झालं. आता माझ्या बहीणबद्दल तू एक शब्द बोलशील ना तर माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी. दिसूनच आलं ना, तुमच्यापेक्षा वाईट नाही ना कोणी, दिसूनच राहिलं ना. सगळं तयारी करायला लावली मला हशी खुशीनं आणि शेवटच्या दिवशी सगळं सत्यानाश करून टाकला. असं म्हणू नको माधुरी, किती चांगली पूजा झाली तुझी. किती दिवसापासून पूजा ठरवली ही, बरोबर पाच जोडपे, जेवण खावण सगळं पद्धतशीर झालं. आणि त्या बापानं तर दारू पण सगळा नाश करून टाकला पैशाचा. माया माहिती आहे ना तुले की डबल डबल सांगू अजून? चल माधुरी, मला लय भूक लागली, स्वयंपाक कर लवकर. छकुली कुठे गेली? गेली अशीन कुठे माहित नाही मला. आणि अजिबात स्वयंपाक करत नाही मी. जा बहीणच्या घरी जेवायला. करणं करणं माधुरी करणं. समजलं मला आता, तुम्ही बहीणची साथ कधीच सोडत ना, त्यासाठी मलाच तुमची साथ सोडून द्यायला लागेल. मी थांबत नाही तुमच्या घरी आता. छकुली मी राहा तुम्ही एकटे शांती शांतीचा जप करत. कोणाचा फोन होय? जाना जाना चोरून करणार तिकडे फोन कोणाला करता तर ऐकतोच मी आता कोणाचा फोन होतो.
हॅलो, कोण? हा शांताबाई, बोल बोल शांताबाई बोल. झाबरू कसं आहे झाबरू? किती वाजले रे मग रात्री तुम्हाला आवरचीवर करायले? मी थांबत होते राजे, पण सुनीचा फोन आला म्हणून वापस आले रे झाबरू मी, नाही तर तुला पूर कामं करू लागत होती. नाही शांताबाई, आमचं लवकरच आटोपलं. शांताबाई, मी असल्यावर तुला काहीच काळजी करायचं काम नाही शांताबाई, काही टेन्शन नको घेऊ. त्या पाठी राखा झाबरू आहे शांताबाई, कोणी किती बिमार जाते हो तुले माहित आहे, तुझ्या भाऊ कोणालाच भेट नाही. हा झाबरू, मला माहित आहे माया भाऊ लय चांगला आहे. बाप रे बाप, माया नवऱ्याले म्हणजे बायको नाही प्याराची, बहीण प्याराची आहे. बरं बरं, आता म्हणा बायकोच नाही राहता तिचा, घेऊन ये बहीणले. झाबरू तसं काही म्हटलं काय माधुरीनं? बरं आहे ना? नाही नाही शांताबाई, ते काय म्हणीन शांताबाई, तिने काय भेणार आहो काय मी, तू काही काळजी करू नको. ठीक आहे मग शांताबाई, येतो ना मी वावरातून चक्कर मारून. ठीक आहे बापा झाबरू, बरोबर पाहिजे वावरान बी इथं काटकायचे बाबू या दिवसाचं. हा झाबरू ठेव मग. पाय माया बहीणले किती काळजी आहे मै, तिच्या घरी राहून मै काळजी करते, बहीण पाहिजे शांताबाई सारखी. बरं झालं इकडे आलो मी फोन करायला माधुरीच्या चोरून, तर ते माधुरीला माहीत पडलं असतं अजून माझ्या अंगावर बुक आणली असती. आता जातो माधुरी पाशी आणि प्रेमानं सांगतो, चल माधुरी, माझ्या मित्राचा फोन होता, स्वयंपाक कर, मी जेवण करतो. सुषमा, ते शांताबाई निरोप बरोबर दिला नाही काय? कशा गोष्टी करतो सविता? घरापर्यंत गेलती ना मी सांगायला शांताबाईले, आता तिले बी कोणते काम असतील, मला सांगितलं नाही येतो म्हणून. मला माहित आहे ना, मला काम असलं की मुद्दा म्हणून तशी करते म्हणून.
सविता, कशा गोष्टी करतो सविता तू?
शेवंता मावशी तू बोलूच नको, तू बिले चोपडेपणा करतो, सगळा भाग शांताबाईच्या ऐकून घेतो तू, माझ्या ऐकून काहीच घेत नाहीस.
सविता, जिकून खरं असं तिकडून बोलीन ना. सांग आज मीटिंग काय घेऊन राहिली तू? सुषमा, पुष्पा, चला घरी, चला सगळ्या जणी घरी चला. मीटिंग घेतो मीटिंग घेतो, आता येऊन बसलो घंट्यापासून. खरंच चल पुष्पा, आपले लेकरं शाळेत जातात.
जाऊ नका हो कोणीच, मीटिंग घेतो सांगितलं ना, मला लोन केस करा लागते, लोन पाहिजे मला तुमच्या सर्वेच्या नावावरचं. काय काय म्हटलं सविता तू? म्हणजे आमच्या नावावरचे पैसे तुला पाहिजेत काय? आमच्या नावावर घेतले ते? वा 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 वा, लय हुशार आहे सविता तू, म्हणून आतापर्यंत सांगून नव्हती राहिली.
किती चालबाज आहे वय सविता. चल सुषमा घरी.
कहू ना कहू ना शेवंता मावशी, कहू ना. शांताबाई एका आवाजात दिलं न म्हणतास, शांती तूच घे ना मग मायावरचे पैसे, शांती तूच घे ना मायावरचे पैसे, आणि मला काहून नाही देतो?
सविता सांगू स्पष्ट स्पष्ट, शांतीची गॅरंटी आहे पैसे भरायची, ते असं त्यासारखं वाह्यातपणा करत नाही. आणि तू आम्हाला कोणालाच गॅरंटी नाही आहे तू आमच्या नावाचे पैसे भरशील म्हणून, त्यासाठी आम्ही तुले आमच्या नावाचं लोन कधीच देत नाही सविता, समजलं? चला हो सगळेजण, एकही नका थांबू.
शेवंता मावशी, मला वाटलं नव्हतं एवढी चॅप्टर बाई असेल म्हणून तू. सुषमा, अ सुषमा. सविता, माझ्या सुनीले काम आहे पैशाचं. माझ्या नावाचे पैसे मी देत नाही सविता. कोणती देत असेल तर पाहतो, मी देत नाही. समजलं समजलं आता तुमच्या सगळ्या बाईचं समजलं हो मला आता. तुम्ही सगळी प्लॅनिंग करून ठेवली म्हणून तर शांताबाईने बोलावलं नाही. बापरे, हे सगळं झालं माझ्या सुनीच्यानं, सगळं सुनीच्यानं झालं हे. नाही तर पहिले किती मानपान देत मला हे. आता पाय शांताबाईले जबरदस्तीनं लोन दिलं त्याच्या नावावरचं आणि मागून राहिली, मला नाही नाही म्हणून राहिले. रोशनीजी बाबा, अ रोशनीजी बाबा, आई गेले की आई? नाही ना सविता, कुठे लेकरं? ओवी ओजस अन्न सविताच्या घरी जाता जाता लेकराले पोचून देतो मी ट्युशनले. सविता, आज मला बरं वाटून राहिलं. झाबरूला फोन केला आता. आपण काल घरी गेलो आलो का नाही पाण्या पावसाच्या ना. आई किती मस्त पूजा झाली आई. आई एखाद्या वेळेस पूजा आपण आपल्या घरी करू ना आई. सविता कर ना, कधी करतो तर तुला काही मनी आहे का देवभक्तीसाठी? तुला वाटेन तेव्हा कर सविता, तुला मी सगळं सामान आणून देतो, ब्राह्मणापासून सांगून देतो बस. ठीक आहे आई, पाहू आपण एखाद्या वेळेस टाईम भेटला तर आई करू पूजा. पूजा पाठ केल्यानं घरात शांतता येते आई. काल झाबरू मामाच्या घरी किती चांगलं वाटत जाय. कर कर सविता, चल मले मीटिंग आहे बचत गटाची सविताच्या घरी. कालच तर ते तनफन तनफन करत असेल, आज मधून मला उशीर झाला, अजून माहेर बुकांडीन ते. चल सविता, करतो घरातले कामं, आलीच मी. मी बी पूजापाठ करतो. राजाजी फरक तरी पडेल काही ना काही देवाधर्माचा. सगळं करून चुकले, आता देवधर्मच करायचा राहिला. रोशनीचे बाबा कुठे गेले? रोशनीचे बाबा. सविता अक्कल नाही का सविता तुले? ढोरासारखं अडलून राहिली, काय झालं तुला? सांगतो एकदा सविता, घरांनी शांततेत वातावरण ठेव. आपल्या सुनीले दिवस आहे, काही समजून नाही राहिलं का तुले? रोशनीचे बाबा तुम्ही तिकूनच होऊन राहिले. मला काय बोलला श्याम, तुम्हाला सांगायची आठवण नाही मला राहिली मला रात्री, म्हणून तुम्हाला आता सांगू राहिली. मला म्हणे तुम्ही अलग राहा म्हणे, आम्ही अलग राहतो. सविता एकदम बरोबर म्हटलं त्यानं, तू त्याच लायकीची आहेस. त्याच्यानं सविता मला भोगा लागते. सून किती चांगली आहे, तिनं करायला पोरगी आणली तिची बहीण, आणि तरी तू तिच्या संग भांडून करून राहिली. कोण भांडणं करतो तिच्यासोबत तू सांग मले. राहू दे रोशनीचे बाबा, मी जास्तीची आहे घरांनी, मीच गुन्हेगार दिसतो सगळेले, गावातल्या बायले, मैत्रिणीले, घरातलेले, मीच नकोशी झाली. थांबा थांबा, मीच काही ना काही इलाज करतो माय. कधी बी पाहिजे तर उलटून मायावरच येते. सविता कुठे चालली आता? चल होय, झोपून राह घरांनी.
आपल्याच्यानं काही होत नाही ना, चुपचाप पडे राहावं घरांनी. तोंड शिवून घ्या सुई दोऱ्यानं. घे घे, शिवा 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 माय तोंड, शिवा माय तोंड. सविता आहे काय घरी? सविता पापा रोशनीचे बाबा. शांताबाई आता आली, बाहेर धावून दिलं पुढे नाही सांगायसाठी. लोन देत नाही म्हणतात सगळ्या बाया. आणि हे पाय चिकनी चोपडी आता आली. थांब थांब म्हणा, थांब, आली आली. सविता काहीच बोलू नको शांताबाईले तू. नेतातला या बायकोले जीव. खरंच जे म्हटलं यानं बरोबर आहे. कटकट कटकट असे संस्कार पडतील लेकरावर. सगळ्या बाई आल्या असतील बाई, मलाच उशीर झाला झाबरूले फोन केला म्हणून, पण ते बी आवश्यकच होतं ना. मीटिंग असली घंटाभर उशीर झाला, चलते आता. सविता आली ना. वा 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 शांताबाई लय लवकर शांताबाई लवकर आली तू. एक काम चांगलं केलं शांताबाई, ते बाहेर पहिले धाडून दिलं, लय मस्त केलं शांताबाई. बाहेर नाही सविता, एवढं म्हटलं मामे तुम्ही चलते होता, मी येतोच मागून. आलते काय बाया? गेले काय मग? हा शांताबाई, त्या प्लॅन सुनावला ना त्याने मला, सांगून दिलं ना लोन देत नाही म्हणून. मस्त केलं शांताबाई आहे ना. बाई असा मैत्रीण असा शांताबाई सारखी. सविता सरळ सरळ सांग बाई, मला काही समजून नाही राहिलं काय बोलून राहिली तू तर. शांताबाई पहिल्या जन्मातला बदला घेऊन आली का माझ्या संग तू? त्या लोन केस केली, त्या तिच्या सर्व लोन घेतलं आणि मग आता मला गरज आहे, एक बाई मला लोन द्यायला तयार नाही आहे. पाहिलं तेच भडकून दिलं शांताबाई सगळे. सविता मला ते मिटिंगचा विषय बी माहित नव्हता काय आहे काय नाही तर. कसे काय आरोप करतो तू दुसऱ्यावर? सविता आली आली जाय आता, मीटिंग बरखास्त झाली जाय. यायलाच नाही पुरलं मला हिच्या घरी, सुषमाच्या घरी जायला पुरलं असतं मी म्हणूच, पण असं वाटलं उशीर झाला, चल डायरेक्ट हिच्या घरी जाऊ. किती किती केलं मी झाबरूजीचं, पण घे काही नाव नाही घेतलं झाबरूजीनं. मा बायकोनं असं केलं की मा बायकोनं तसं केलं, शेवटी बहीणच आली पुढे. ते बहिणी किती बदमाश, भावाचा सत्यानाश करायला निघाली. माझ्यासारखी बहीण पाऊल नाही टाकत भावाच्या घरांनी. आणि हे पाय इले त्याच्याशिवाय सुचत नाही काही. आता तर मी बस पोरीले आणलं की चालली मी घरी माझ्या आई बाबाच्या. माधुरी कुठे गेली? माधुरी मेली. माधुरी माधुरी बॅग भरून कुठे चालली माधुरी तू? तुम्हाला सोडून चालली मी, घर सोडून चालली माझ्या आईच्या घरी. राहा तुम्ही तुमच्या बहिणीला घेऊन मस्त. तुम्हाला मी घरांनी नको नकोशी झाली झाबरूजी. काल तुम्ही तुमच्या बहिणीला बोलून सगळ्या घराचा सत्यानाश केला झाबरूजी तुम्ही. घ्या आता, तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं मी तुमच्या बहिणीला बोलवू नका म्हणून. नाही नाही माधुरी, माधुरी जाऊ नको, तुला माहित आहे माधुरी मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. नाही माधुरी जाऊ नको, आता काहीच फरक पडणार नाही झाबरूजी.
नाही नाही माधुरी नाही, तुले मी अजिबात जाऊ देत नाही माधुरी. तू काही बी कर मले, मार झोड काही बी कर माधुरी, माया पोरीले घेऊन आणि तू बी अजिबात नाही झाला का तुम्हाला. माय हिरस काय करतं म्हणा सविता, स्वभावासोबत फरक असते. मागच्या वर्षी बाईनं तर मला जबरदस्तीने दिले, शांताबाई घे तू, शांताबाई घे पैसे तू, आणि तू पाय मागून राहील तर तुला देऊन नाही राहिले. पाहिलं मंडळी, शांताबाई खुश आहे. काऊन? शांताबाई काल भावाच्या घरी गेलती पूजेसाठी. पाय झाबरूसारखा भाऊ असणं म्हणजे किती भाग्याची गोष्ट आहे. माया बहिणीले बी असेच भाऊ भेटो, माया भावाईनं बी बहिणीले अशीच साथ देव मंडळी. पण मला माहीत आहे तुमची साथ नक्कीच आहे शांताबाईले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक सर्व करा. खूप जणांच्या नावाचे कमेंट आलेले आहेत, चला आपण काही जणांची नावं घेऊ. संगीता बर्डे, पद्मजा पाठक, प्रणिता कांबळे, मंजुषा पडावकर, मीना मोरे, निकिता मराठे, अमी पारेख, चंद्रकला, कल्पना मांडळे, पूजा सोईतकर, रंजना इंगोले. चला आता सुषमाच्या घरी जातो, सांगून देतो मीटिंग कॅन्सल झाली म्हणून. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.